एकवीस मार्च रोजी टी डीन आम आदमी पार्टीचे दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीचे सर्वोच्च नेते अरविंद केजरीवाल यांना तथाकथित पद्य घोटाळा जो शंभर कोटीचा सत्य सांगण्यात येतोय अशा घोटाळा प्रकरणी अटक केली होती आम आदमी पार्टीच्या बहुतांश वरिष्ठ नेत्यांना अटक झाल्यानंतर त्यांचं टार्गेट अरविंद केजरीवाल यांच्याकडं त्यांचं वळलं होतं गेले पन्नास दिवसापासून अरविंद केजरीवाल हे के जेलमध्ये होते आणि आज त्या निर्णयाच्या विरोधात जे अरविंद केजरीवाल यांनी अपीलच केलं होतं की हे संपूर्ण खुत आहे हे कथित आहे आणि यालाच चॅलेंज करायचा प्रयत्न आम आदमी पार्टीच्या माध्यमातून केला होता त्याच्यावर सुनावणी करत असताना आज सर्वोच्च न्यायालयानं अरविंद केजरीवाल यांना कोण या केसमध्ये कॉन्क्रीट काही पुरावे मिळत नाही आहे म्हणजे ही प्रथम दर्शनी असं दिसून येत आहे की याच्यामध्ये काही काँक्रीट पुरावे नसते इव्हिडन्स नाही आहे त्याच्यामुळं हा जामीन मंजूर झालेला आहे याबद्दल या, या निर्णयाबद्दल मी कोर्टाचं मनापासून आभार व्यक्त करतो कोर्टाच्या या निर्णयामुळं सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये लोकशाहीवरची निष्ठा अजून बळकट होईल असाही मला विश्वास आहे आणि मला या निमित्तानं सांगायचं आहे की दडपशाहीला बळी न पडता याला सामोरं गेल्यानंतर शेवटी सत्याचा विजय होतोच हे या प्रकरणामधनं आपल्याला पुन्हा एकदा दिसून आलं काही दिवसापूर्वीच आम आदमी पार्टीचे वरिष्ठ नेते संजय सिंग यांनाही जामीन जा मिळालेला आहे आज अरविंद केजरीवाल जामीनावर आलेले आहे लवकरच आमचे इतर सहकारी सुद्धा जामिनावर येतील कारण हे प्रकरणच पूर्णपणे उकळ आहे आणि कोर्टानं सुविधा दिलेली आहे की अरविंद केजरीवाल साहेब हे इथून पुढच्या सगळ्या प्रचार यंत्रणेमध्ये सहभागी होऊ शकतात याचाच अर्थ आत्तापर्यंत अरविंद केजरीवाल यांनी प्रचारामध्ये समाविष्ट होऊ नये याच्यासाठी ईडी जे काही केबीलवाने प्रयत्न करत होता तो आज कोर्टानं हलून पाडलेला आहे आणि मला विश्वास आहे अरविंद केजरीवालांसारखा एक आम आदमी पार्टीचं सर्वोच्च नेते एक झंझावातासारखे या सगळ्या प्रचार यंत्रणेवर कुतून पडतील आणि भारतीय जनता पार्टीचं जे काही अक्की बार चारसोपारचं स्वप्न आहे ते धुळेला मिळवतील असा मला शंभर टक्के विश्वास या निमित्तानं वाटतो इंडिया आघाडी अजून मजबूत झाली आणि अरविंद केजरीवालांच्या माध्यमातून इंडिया आघाडीच्या माध्यमातून येणाऱ्या काही चार जूनपर्यंतचं सरकार इंडिया आघाडी स्थापन करेल असाही मला विश्वास वाटतो जय हिंद